मी Dr Vasudev Bhagat आपणासमोर प्रस्तुत करीत आहे, का दिला बाबासाहेबांनी नकार लाहोर जातपात तोडक मंडळातील भाषणास. तर एकोणीसशे पस्तीसच्या पूर्वी लाहोर या शहरामध्ये जातिभेद निर्मूलन करण्यासाठी कार्य करणारी, उपक्रम राबविणारी जात पात तोडक मंडळ लाहोर अशा प्रकारची एक संस्था होती आणि या संस्थेकडून विभिन्न उपक्रम राबविण्यात येत होते. त्यांनी बाबासाहेबांना त्यांच्या वार्षिक अधिवेशनामध्ये अध्यक्षीय स्थान भूषवून भाषण करण्यासाठी निमंत्रित केलेले होते. त्यांच्याशी बाबासाहेबांचा झालेला पत्रव्यवहार आणि त्या संमेलनासाठी बाबासाहेबांनी लिहिलेले भाषण यावर आधारित बाबासाहेबांनी Annihilation of Caste म्हणजेच जाती व्यवस्था निर्मूलन अशा प्रकारचा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे. आणि या ग्रंथामध्येच बाबासाहेबांनी या जात पात तोडक मंडळातील भाषणाला का नकार दिला त्या संबंधीचे सुद्धा विवरण त्यांनी मांडलेले आहे. तर लक्षात घेऊया या संबंधीचा संपूर्ण बाबासाहेबांच्या शब्दातील अहवाल. बारा डिसेंबर एकोणीसशे पस्तीस ला बाबासाहेबांना लाहोर येथून जात पात तोडक मंडळाचे सचिव श्री संतराम यांचे पत्र आले. त्या पत्रानुसार बाबासाहेबांना त्यांनी त्यांच्या वार्षिक संमेलनामध्ये अध्यक्षीय स्थान भूषविण्याबाबत विनंती केली. तसेच बाबासाहेबांच्या कार्याची स्तुती करून त्यांच्या कार्यपद्धतीशी संमती सुद्धा दर्शविलेली होती. तसेच त्यानंतर सुद्धा अनेक पत्र त्यांना जात पात तोडक मंडळ लाहोर यांच्याकडून आलेले होते. तसेच त्यांनी असे सुद्धा नमूद केले की आम्ही आपणास अतिशय आदरपूर्वक निमंत्रण देण्यासाठी प्रत्यक्ष मुंबईस आपल्या भेटीस येणार आहोत. आणि लगेचच नऊ एप्रिल एकोणीसशे छत्तीस ला त्यांचे प्रतिनिधी श्री हर भगवान हे मुंबईला बाबासाहेबांना भेटण्यास आले आणि त्या भेटीमध्ये अतिशय सविस्तर चर्चा होऊन त्यांनी सन्मानपूर्वक बाबासाहेबांना लाहोर येथे जात-पात तोडक मंडळाच्या वार्षिक अधिवेशनामध्ये भाषण करण्यासाठी निमंत्रण दिले. तसेच मग बाबासाहेबांनी त्या अधिवेशनामध्ये जे भाषण देणार होते ते संपूर्ण लिहून तयार केलेले होते. त्या संबंधीची एक प्रत त्यांनी हरभ भगवान यांना दिली. ते प्रत घेऊन ते लाहोरला गेले. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याशी सविस्तर चर्चा केली. बाबासाहेबाचे भाषण त्यांनी वाचन केले आणि चर्चेनंतर त्यांच्यामध्ये विभिन्न प्रकारचे गैरसमज झाले. तर त्यानंतर मग त्यांनी बावीस एप्रिल छत्तीस आणि सत्तावीस एप्रिल छत्तीस म्हणजे अशा पाच दिवसाच्या फरकाने बाबासाहेबांना त्यांनी दोन पत्र पाठविले आणि त्या पत्रामध्ये मग त्यांनी बाबासाहेबांच्या या लिखित भाषणावर आक्षेप घेतले. मग आणि तसेच बाबासाहेबांनी भाषण करण्यास यावे, परंतु या आम्हाला लिहून दिलेल्या या भाषणामध्ये पुढील प्रकारच्या सुधारणा कराव्या असे त्यांनी म्हटले. तर मग त्यांनी काय सांगितल्या होत्या सुधारणा, ते आपल्याला या प्रसंगी विशेषत्वाने लक्षात घ्यायचे आहे. तर लाहोर येथून आलेल्या पत्रामध्ये ते लिहितात की तुम्ही गतवर्षी जाहीर केलेले धर्मांतरासंबंधीची घोषणा, या घोषणेचा उल्लेख लाहोरच्या भाषणामध्ये करू नये, हा एक मुद्दा. तर दुसरा मुद्दा म्हणजे की हिंदू धर्मातील वेदावर आपण जे परीक्षण केलेले आहे, लिखाण केलेले आहे, ते वक्तव्य आपण भाषणामध्ये करणार आहात, तर ते सुद्धा आपण या भाषणामधून वगळावे. तसेच तिसरा मुद्दा असा आपल्याला नमूद करता येईल की अन्य हिंदू धर्मावर आपण जे परीक्षण केलेले आहे ते परीक्षण सुद्धा या भाषणामधून वगळावे. याशिवाय सुद्धा काही तरतुदी त्यांनी सुचविल्या होत्या. आपले भाषण अतिशय विस्तारित आहे असे सुद्धा नमूद केलेले होते. त्याशिवाय ते शेवटी लिहितात की आपण असे पुन्हा लिहावे, तसेच भाषणामध्ये जाहीर करावे की हे भाषण माझे स्वतःचे असून या जात-पात तोडक मंडळाचा किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांचा या भाषणाशी संबंध नाही, या भाषणाची संपूर्ण जबाबदारी माझी आहे असं त्यांनी लिहिलं. आणि पुढे ते शेवटी म्हणतात, जर आपण अशा प्रकारचे बदल भाषणामध्ये केले नाही तर आम्हाला या जात पात तोडक मंडळाचे वार्षिक अधिवेशन रद्द करावे लागेल. म्हणजेच सोप्या शब्दात आपण भाषणास येऊ नये असे यामधून आपल्याला सूचित होईल, लक्षात येईल. अशा प्रकारच्या त्यांनी बाबासाहेबांच्या भाषणावर सुधारणा सुचविल्या होत्या किंवा तसे भाषण आपण करावे असे नमूद केले होते. म्हणजेच यावरून बाबासाहेबांच्या एक स्पष्टपणे लक्षात आले की हे जात-पात तोडक मंडळ जातिभेद निर्मूलन करणारे केवळ वरवरचे कार्य करणारे आहे किंवा नावासाठी कार्य करणारे आहे असं त्यांच्या लक्षात आलं. आणि मग बाबासाहेब त्यांच्या या दोन पत्रावर अतिशय सविस्तरपणे उत्तर लिहितात. एकूण तीन पेजेसचे बाबासाहेबांनी उत्तर नमूद केलेले आहे, परंतु त्यामधील केवळ ठराविक भाग मी आपल्या समोर नमूद करतो. बाबासाहेब म्हणतात की तुम्ही अशा प्रकारे मला सुधारणा सुचविण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही, तसेच तुम्ही जे हे पॅरेग्राफ वगळावा, हे वाक्य वगळावे असे जे म्हटलेले आहे तर त्याबाबत बाबासाहेब लिहितात, पॅरेग्राफ किंवा वाक्य तर काय, मी या माझ्या भाषणातील काना मात्राच नव्हे तर स्वल्प विराम सुद्धा बदलणार नाही, आणि त्यानंतरही आपण मला पुन्हा विनंती केली तरी सुद्धा मी आपल्या लाहोरला या भाषणाला देण्यासाठी किंवा माझे भाषण प्रस्तुत करण्यासाठी कदापिही येणार नाही. यामधून बाबासाहेबांचे स्पष्टवक्तेपणा, सडेतोडपणा आणि स्वाभिमान तसेच स्वतःच्या वक्तव्यावर, लिखाणावर, तर्कशुद्ध लिखाणावर किती खंबीर होते हे आपल्या लक्षात येईल. लगेचच बाबासाहेब या संपूर्ण पत्रव्यवहाराचा आणि या भाषणाचा ते ग्रंथरूपाने प्रकाशित करतात. आणि मी सांगितलं आहे तुम्हाला की तो ग्रंथ म्हणजेच Annihilation of Caste, जाती व्यवस्था निर्मूलन. आणि या ग्रंथाची दुसरी आवृत्ती एकोणीसशे सदोतीस ला बाबासाहेब प्रकाशित करतात. आणि पहिल्या ग्रंथासंबंधी महात्मा गांधींनी लिहिलेल्या परीक्षणाबाबत बाबासाहेब अतिशय सविस्तरपणे उत्तर देतात. आणि तो दुसरी आवृत्ती म्हणजेच एकोणीसशे सदोतीस ची आवृत्ती. तसेच हा ग्रंथ अनेक भाषामध्ये सुद्धा प्रकाशित झालेला आहे. आणि नंतरच्या काळात आपल्याला माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या महत्त्वपूर्ण ग्रंथापैकी जाती व्यवस्था निर्मूलन हा ग्रंथ असल्याचे आपल्याला माहीत आहे. म्हणून मग आपण हा ग्रंथ वाचावा आणि बाबासाहेबांनी जातिभेद निर्मूलन करण्यासाठी जे आधारभूत तर्कशुद्ध शास्त्रशुद्ध पद्धतीने जी मांडणी केलेली आहे ती आपल्या लक्षात येईल. एवढेच या प्रसंगी मी आपणास नमूद करतो. आणि बाबासाहेबांनी जे भाषण नाकारले ते भाषण त्यांनी प्रकाशित करून ते त्यांच्या विचारांच्या बद्दल अजरामर झालेले आहेत हे आपण जाणून घ्यावे. आणि आतापर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करावे अशी सूचना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.